लोणचं बनवणे ही जर तुम्हाला देखील किचकट अशी प्रोसेस वाटत असेल आणि बऱ्याच जणांचं असतं की नाही मी घातलेलं लोणचं खराबच होतं किंवा टिकत नाही, तर हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी. तुम्ही जर या पद्धतीने घातलं ना तर अगदी 3 स्टेप्समध्ये जर आपण पूर्वतयारी केली ना तर अगदी सहज लोणचं घालून होतं आणि ते अगदी 1 वर्षभर नाही तर 2 ते 3 वर्ष देखील सहज असं टिकतं. तर मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं होतं की झाडावरचा आंबा उतरवला, तर मार्केटमधून घेताना ऑलरेडी आपल्याला लोणच्याच्या कैऱ्या ह्या वेगळ्या मिळतात, परंतु आता ह्या झाडावरच्याच कैऱ्या असल्यामुळे यातल्या काही शाकी लागलेल्या होत्या, त्यामुळं तोडल्यानंतर त्या पाण्यात टाकल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर पहिली प्रोसेस जी होती तर यामध्ये ज्या थोड्याशा शाकी लागलेल्या आहेत तर त्या पिकवण्यासाठी वेगळ्या ठेवणे आणि ज्या हिरव्यागार आहेत तर त्या लोणच्यासाठी वापरणे. तर असं करत करत जे आहे तर त्याची विभागणी करत करत शेवटी 5 किलोचा लोणच्याचा बेत हा यावर्षी ठरला. तर हे जे लोणचं आहे ना तर यावर्षी 2 पद्धतीने घालणार आहे. या 2 प्रकारांपैकी एका लोणच्यामध्ये तेलाचा कमीत कमी वापर आणि दुसरं जे आहे ना तर ते जसं आपण रेग्युलर बनवतो ना मार्केटमध्ये जे रेडीमेड लोणच्याचा मसाला मिळतो तर ते वापरून, तर असे हे 2 लोणचे, तर त्यासाठी 4 किलो त्यामध्ये ऑइल कमी असणार आहे आणि जे 1 किलो आहे ना तर त्यामध्ये रेडीमेड मसाला टाकून ते बनवणार आहे. तर आता सगळ्यात पहिली जी प्रोसेस आहे ना की लोणचं आपल्याला जर वर्षानुवर्ष 1 वर्ष किंवा 2 वर्ष ते चांगल्या प्रकारे टिकवायचं असेल तर सगळ्यात पहिले कैऱ्या स्वच्छ धुवून आणि त्यानंतर त्या कोरड्या करून घ्यायच्या धुण्याआधी, कारण थोडासाही पाण्याचा जरी अंश राहिला ना तर आपलं लोणचं नासण्यासाठी तेवढं पुरेसं ठरू शकतं आणि त्यामुळं त्या अगदी स्वच्छ करून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे आपण मार्केटमधून जरी कैऱ्या घेतल्या ना तर काही कैऱ्या ज्या असतात तर त्या झाडावरून तोडताना खाली पडल्यामुळं जर डागी लागलेल्या असतील ना तर तो भाग थोडासा सडल्यासारखा होतो, त्यामुळं साल जरी ती आपण त्या भागाची काढून टाकली ना तरीसुद्धा चालतं. तर ही एक विशेष काळजी आपल्याला कैऱ्या निवडताना घ्यायची आहे. जसं की आता इथे हा जो कैरी आहे ना तर याचा जो वरचा जो भाग आहे तर तो मी काढून टाकणार आहे, म्हणजे कुठलीही रिस्क आपल्याला घ्यायची नाही आहे की जेणेकरून लोणचं जे आहे ना ते खराब होईल, कारण भरपूर अशी मेहनत आपण हे बनवण्यासाठी घेत असतो. त्यामुळं बनवतानाच अगदी विशेष काळजी घेऊन जर बनवलं ना तर ते टिकतंसुद्धा छान.
डागी लागलेले किंवा चिरताना नरम वाटलेल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत ना तर त्या पहिलेच थोड्याशा वेगळ्या ठेवते आणि ज्या अगदी हिरव्यागार आहेत ना तर त्या लोणच्यासाठी वापरणार आहे. त्यामध्ये थोड्याशा बऱ्याच काही अशा पिवळसर देखील आहेत, पण त्या कडक आहेत अजूनही, त्या पिकण्यासाठी नरम वगैरे झालेल्या नाही आहेत. माझं सुरू आहे कैरी फोडणीने फोडी करण्याचं काम आणि त्याच प्रकारे आणखी 2 परातींमध्ये ज्या फोडी दिसत आहेत तर मी जशा चिरून एका परातीमध्ये टाकते तर त्यामध्ये कोळीमध्ये जे अगदी बारीक टरफल असतं ना तर ते वेगळं करून त्या निवडून फायनली आपल्याला आंब्यासाठी ज्या हव्या आहेत तर त्या क्लीन करून दुसऱ्या परातीमध्ये टाकल्या जाते. तर म्हणजे हातोहात जे आहे ना ते सफाईचं काम होतं. आणि अशा ह्या ज्या पिवळसर आहेत ना तर या पन्ह बनवण्यासाठी किंवा लुंजी बनवण्यासाठी वापरात येतात. तर अगदी अशा छोट्या छोट्या फोडी करून घेते, म्हणजे जेणेकरून जे रेडीमेड लोणचं असतं किंवा खाताना सुद्धा बऱ्याच जणांना मोठी फोड नाही आवडत तर ती फेकून दिल्या जाते, म्हणून मीडियम साईजच्या अगदी ज्या फोडी असतात ना तर त्या बनवून घेत आहे. तर आता इथे कैरींच्या फोडी बनवण्याचं काम झालेलं आहे. आता दुसरी प्रोसेस आपण पाहूया, ते मसाल्यांची पूर्वतयारी. तर हे आहे 5 किलो लोणच्याच्या प्रमाणानुसार साहित्य. तर इथे मेथ्याच्या 2 वाट्या आहेत, तर त्यातला एक जे आहे ना तर त्या तेलामध्ये अख्ख्या तळणार आहे आणि एका वाटीतल्या ज्या आहेत तर ह्या बारीक करून मिक्सरमधून बारीक करून त्याची पूड वापरणार आहे. त्यानंतर सोप, लवंग, मिरे, सुंठ, त्यानंतर हिंग, तर हिंग खडा म्हणजे बारीक करून घेणार आहे. त्यानंतर ही मोहरीची डाळ, 1.5 किलो तेल, तेल नंतरही आवश्यकतेनुसार वरून घालता येतं, पण सध्या हे मसाले तळण्यासाठी म्हणजे शिजण्यासाठी आणि फोडींना मसाला लागण्यासाठी 1.5 किलो तेल, त्यानंतर लाल तिखट आणि मीठ. तर याच्यामध्ये हळद बाकी आहे आणि धने बाकी आहेत, बरोबर. तर धन्याची ही पूड करूनच याच्यामध्ये वापरली जाते. तर यावर्षी जवळपास 2 प्रकारचे लोणचे घालणार आहे, तर त्याच्यामुळं हे त्याचं साहित्य मसाला बनवण्याचं. आता याचं जे प्रमाण आहे ना एक्झॅक्ट, तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता या साहित्यातले जे मिरे वगैरे आहेत तर ते अख्खे नाही घालणार आहे, मिरे लवंग त्याची पावडरच करणार आहे, कारण अख्खे खाताना टाकून दिले जातात. तर त्यामुळे फक्त मेथी आणि सोप, मेथी दाणे आणि सोप, तर हेच तेलामध्ये अख्खे तळण्यासाठी थोडेसे ठेवलेले आणि बाकी सर्वांची आता होणार आहे पेस्ट.
आणि जे मोहरीचं लोणचं बनवणार आहे ज्यामध्ये तेलाचा आपण कमी वापर करणार आहे तर त्यासाठी तेही स्वच्छ निवडून घेतलेली 1 किलो मोहरी. तर ही मोहरीसुद्धा मिक्सरमधून अगदी बारीक पेस्ट नाही तर थोडीशी जाडसर अशी वाटून घेणार आहे. आणि त्यानंतर आता आपण जेही काही मसाले रेडी केलेले आहेत ना तर ते अशा प्रकारे परातीमध्ये सर्व व्यवस्थित पसरवून घेणार आहे, त्यांच्या लेअर बनवणार आहे. म्हणजे जे आपण तेल टाकत असतो ना तर ते तेल सर्व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स होतं.
तर याच्यासाठी हे मसाले अरेंज करत असतानाच सगळ्यात पहिले तेल जे आहे ना तर ते उकळी काढून बाजूला ठेवलेले आहे, कारण पूर्ण गरम गरम तर आपण वापरत नाही आहे, त्यामुळं त्या फोडी ज्या असतात तर त्या इजळतात वगैरे, त्याच्यामुळं तेल थंड होऊन, थंड म्हणजे थोडंसं मीडियम होऊ द्यायचं आहे, कारण जे सोप असेल किंवा मेथ्या असतील तर त्यामध्ये आपल्याला अख्ख्या तळायच्या आहेत, त्याच्यामुळे तेल कोमट होईपर्यंत हे जे मसाल्यांची अरेंजमेंट आहे ना तर ती स्टेप बाय स्टेप करून घेते. आता यामध्ये जेही काही मसाले मी जसं की पहिले सांगितले की कुठले पेस्ट करून घेणार आहे आणि कुठले अख्खे वापरणार आहे, तर हे सर्व व्यवस्थित एक एक करून पसरवत घ्यायचे आहेत. तर हे जे 5 किलो कैरीसाठी आपण साहित्य वापरत आहे ना तर याचं जे प्रमाण आहे तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे आणि यामधलंच अगदी थोडंसं किंचित म्हणजे जेही काही प्रमाण घेतलं आहे तर 1 किलोच्या प्रमाणानुसार आणि 4 किलोचं प्रमाण हे वेगवेगळं केलं आहे. त्यामुळं मिरे पावडर असतील, मिरे लवंगाची पावडर असेल, धने पावडर असेल किंवा मेथी पावडर असेल, तर हे कारण रेडीमेड मसाला जो वापरणार आहे ना तर त्यामध्ये अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये एक एक स्पून हे सुद्धा ठेवलेले आहेत.
तेलामध्ये व्यवस्थित शिजण्यासाठी सर्वात मध्यभागी घातलेली आहे हिंग पावडर आणि त्यानंतर राहिलेलं साहित्य म्हणजे हळद आणि मीठ. तर हे चवीनुसार किंवा अंदाज घेत घेत, कारण मीठ आपण वरतून सुद्धा टाकू शकतो, तर त्यामुळे मीठ जे आहे ना तर ते थोडंसं प्रमाणशीरच टाकायचं आहे.
आणि आता सर्व साहित्य जे आहे ना तर ते व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर जे तेल उकळून ठेवलेलं होतं तर ते सुद्धा आता बऱ्यापैकी कोमट होत आलेलं आहे. तर त्यामध्ये आता जे अख्खी सोप आहे तर अख्खी सोप आणि मेथी दाणे हे थोडेसे तेलामध्ये लालसर होऊ देणार आहे. आणि सोप आणि मेथी दाण्यांचा छान असा लालसर रंग झाल्यानंतर आता हे जे कोमट असं तेल आहे ना तर ते या मिश्रणामध्ये ओतणार आहे, म्हणजे जेणेकरून हे जे सर्व मसाले आहेत ना तर हे व्यवस्थित प्रकारे तेलामध्ये शिजून येतील. आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित कालवल्यानंतर आता जी मोहरी घेतलेली होती ना तर ती अख्खी मोहरी मिक्सरमधून जाड जाड वाटलेली आहे आणि तिची डाळ बनवून टरफलासहित, कारण बाजारातून जे आपण आणतो ना लोणच्यासाठी तर ती म्हणजे त्याचे जे टरफल असतात तर ते काढलेले असतात, परंतु इथे टरफलासहित ही वापरणार आहे. त्यानंतर मग ती डाळ यामध्ये टाकून व्यवस्थित तेल अगदी थोडं थोडं आपल्याला जसं लागेल ना तसं यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालतं. आणि हेही मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आता आपण ज्या फोडी करून ठेवलेल्या आहेत ना तर त्या आपल्याला यामध्ये डीप करायच्या आहेत.
तर इथे एका लोणच्याचा मसाला हा तयार झालेला आहे आणि आता हातोहात दुसरे जे रेडीमेड मसाला वापरून जे करणार आहे ना तर ते आपण इथे तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी सुद्धा साधारणपणे एक 250 ग्रॅम किंवा एक पावच्या हिशोबाने तेल घेऊन ते सुद्धा अशाच प्रकारे उकळतं घेऊन त्यानंतर त्याला कोमट केलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा मेथी दाणे, त्यानंतर सोप वगैरे टाकून घेणार आहे. आणि जेही काही मसाले आपण घेतले ना, कारण जे रेडीमेड पाकिट असतं तर त्यामध्ये ॲक्च्युली सर्व मसाले असतात, परंतु तरीसुद्धा त्यांनी मीठ वगैरे आपल्याला ॲडिशनली आपण ॲड करत असतो आणि आपल्या फ्लेवरनुसार टेस्टनुसार जर आपल्याला हवं असेल तर या मसाले आता आम्ही दोन्ही तयार करत असल्यामुळे त्यामधले जे थोडे थोडे राहिलेले आहेत ना तर ते देखील यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर आता हे दोन्ही मसाले किंवा त्यांचे जे लोणच्याचा मसाला आहे ना तर हा बनवताना घेतली जाणारी दक्षता एकच की सामान जे आहे ना तर ते आणल्यानंतर व्यवस्थित निवडून त्यानंतर ते उन्हामध्ये वाळवून बारीक केलेलं होतं आणि अगदी करेपर्यंतसुद्धा पाण्याचा अंश म्हणजे पाण्यापासून अगदी दूर हे ठेवलेलं होतं, म्हणजे जेणेकरून कुठलंही खराब होण्यासाठी कारणीभूत ठरेल अशा घटकांपासून हे दूर होतं आणि त्यामुळं सुद्धा मग हे वर्षभर इतकी काळजी घेतल्यानंतर तर सहज टिकतं. आता दोन्ही मसाले तयार झाल्यानंतर व्यवस्थित जे फोडी केलेल्या होत्या ना तर त्या यामध्ये डीप करून थोड्या थोड्या अगदी टाकून सगळा मसाला त्यांना व्यवस्थित प्रत्येक फोडीला लागेल अशा प्रकारे टाकत टाकत आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग ह्या ज्या आहेत ना तर बरण्यांमध्ये भरून ठेवणार आहे. तर बरण्यासुद्धा आता वर्षानुवर्ष आपण त्याच वापरतो, त्यामुळं बरणीसुद्धा ज्यावेळेस आपल्याला लोणचं करायचं आहे तर एक अगदी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये जर ती स्वच्छ धुवून वाळवलेली असेल ना तर केव्हाही बेटर. मसाल्यांचं प्रमाण आपण बघू शकतो की प्रत्येक फोडीला व्यवस्थित हा मसाला लागत आहे आणि जर यामध्ये प्रमाण कमी पडलंच ना तर यामध्ये मीठ आणि तेल हे आपण नंतरसुद्धा ॲडिशनली ॲड करू शकतो, कारण हे प्रिझर्वेटिव्ह आहे, त्यामुळे आपलं जे लोणचं आहे ना तर ते खराब होऊ नये, दीर्घकाळ टिकावे म्हणून मग आपण त्यामध्ये मीठ झालं, त्यानंतर तेल झालं तर हे ॲडिशनली ॲड करू शकतो. आणि त्याचप्रमाणे जर ज्यांना थोडंसं तिखट आवडत नसेल ना तर ते यामध्ये गूळ देखील ॲड करू शकतात. आता जे 1 किलोचं लोणचं आहे तर त्यामध्ये सर्व फोडी ह्या व्यवस्थित मसाल्यामध्ये बुडवून झालेल्या आहेत. आणि आता त्यानंतर जे दुसरं होतं ना तर ते मोहरीच्या डाळीचं, तर यामध्ये पण आपण बघू शकतो की मसाला बनवल्यानंतर थोडा वेळ हे जे मिश्रण आहे ना तर हे तसंच ठेवलेलं होतं एक अर्धा एक तासासाठी, कारण मोहरीला यामध्ये आपण पाहू शकतो की तेल सुटलेलं आहे. मुळातच तेल बी असल्यामुळे तेलवर्गीय असल्यामुळे याला देखील नॅचरली जे तेल निघलेलं आहे ना तर त्यामुळं यामध्ये जास्त तेल ॲड करण्याची गरज नाही आहे. हे आपण तसं देखील स्टोअर करू शकतो आणि खाताना सुद्धा ज्यांना तेल आवडत नाही जास्त तर त्यांच्यासाठी हा पर्याय जो आहे ना तर हा सुटेबल आहे. तर अशा प्रकारे आता स्टोअर करण्याची वेळ आलेली आहे आणि स्टोअर करताना सुद्धा आता ह्या ज्या बरण्या आहेत तर ह्या अजून जोपर्यंत व्यवस्थितपणे पाऊस पडत नाही, वातावरणामध्ये थंडावा येत नाही, तर तोपर्यंत मुरेपर्यंत तरी पाण्यामध्ये या बरण्या ठेवायच्या आहेत. एक साधारणपणे 4-5 दिवसांमधून किंवा 8 दिवसातून याचं पाणी बदलत राहायचे, म्हणजे उष्णतेचा कुठलाही परिणाम आपल्या लोणच्यावर होणार नाही. आणि त्यानंतर सुद्धा ज्याही केव्हा आपल्याला हे लोणचं काढायचं असेल तर यासाठी वापरली जाणारी भांडी जी आहेत ना तर ते अगदी कोरडे केलेले असावेत. त्यानंतर टाईम टू टाईम म्हणजे निदान 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी आपलं लोणचं बुरशी तर लागलेली नाही आहे ना किंवा काय, तर ते व्यवस्थित चेक करत राहिलं ना तर आपण हे व्यवस्थित वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. म्हणजेच लोणचं घालताना जेवढी दक्षता घ्यावी लागते ना तर ते स्टोअर करताना सुद्धा तेवढीच दक्षता घेणं हे महत्त्वाचं आहे, तरच आपलं लोणचं जे आहे तर ते व्यवस्थित टिकू शकतं. तर फक्त मोहरीची डाळ न वापरता जे आपण रेडीमेड पॅकेटमध्ये मसाले येतात ना तर ते सर्व मसाले घरी कसे तयार करायचे तर ते वापरून सुद्धा मागच्या वर्षीचं जे लोणचं बनवलेलं होतं तर त्या व्हिडिओची जी लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि या वेळेसचं थोडंसं वेगळं दोन प्रकारचे, म्हणजे जर ज्यांना ऑइल आवडत नसेल तर त्यांच्यासाठी हे स्पेशली घट्ट असं मोहरीच्या डाळीचं आणि त्यानंतर थोडंसं चवीला वेगळं म्हणून रेडीमेड पॅकेट वापरून केलेलं. तर असे हे होते दोन्ही लोणच्याचे प्रकार. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यात पहिले धन्यवाद आणि तुमची जर काही वेगळी पद्धत असेल तर ती देखील कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी मला तुमच्या पद्धतीने देखील लोणचं बनवता येईल आणि तुमच्याकडे ज्या प्रकारे बनतं तर त्याची चवसुद्धा मला चाखता येईल. तर परत एकदा धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.